संख ता.जत, जिल्हा सांगली येथे अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या वतीने महसूल दिनानिमित्त कृषी विभागाने केले मार्गदर्शन. संख ता.जत, जिल्हा सांगली येथे अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या वतीने महसूल सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जत येथील कृषी विभागाच्या वतीने महसूल दिनानिमित्त शेतकऱ्यांना विविध योजनांची माहिती यावेळी सांगण्यात आली. यावेळी संखचे अप्पर तहसीलदार माननीय सुधाकर मागाडे, जत येथील मंडल कृषी अधिकारी माननीय साबळे, कृषी पर्यवेक्षक माननीय लहू कांबळे, कृषी पर्यवेक्षक श्री गायकवाड, कृषी सहाय्यक माननीय कृष्णदेव गायकवाड, महसूल विभागातील वरिष्ठ सहाय्यक श्री सोनुली साहेब, माजी मंडल कृषी अधिकारी श्री कायपुरी साहेब यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
पत्र साधे तुमच्या जवळच आहे, 7/12 खाते उतार आहे, त्यानंतर आधार कार्ड आणि पासबुक तर आहे, फक्त जॉब कार्ड तुमचा असावा आणि तेही ऑनलाईन असावं याची काळजी घ्यायची. बघा तुम्ही बांधावरती वृक्ष लागवड सुद्धा आपण करतोय, तुम्हाला कल्पना नसेल पण या वर्षांपासून सर बांबू लागवड ही योजना सुद्धा आपल्या जत तालुक्यामध्ये एक लक्षांक म्हणून आलेला आहे. आणि दुसरी तुती लागवड या आहेच, जसं की उंटवाडी, खोजनवाडी या परिसरामध्ये आहे, गुड्डापूरपासून अलीकड शेगावच्या परिसरामध्ये तुती लागवड सुद्धा आहे, ती सुद्धा MRGS अंतर्गत ते लक्षांकाने ते पूर्ण सुद्धा होत आणि शेतकरी पुढे येत आहेत ते लागवड करण्यासाठी. माझी विनंती एवढ्यासाठी आहे तुमची की भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड हे हेक्टरला 1,20,000 रुपये ऑनलाईन, त्याचे 3 टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळत आहेत. कसं मिळत आहेत? पहिल्या वर्षी बाग 100% जिवंत असली पाहिजे, दुसऱ्या वर्षी पण असलीच पाहिजे आणि तिसऱ्या वर्षी पण असली पाहिजे. 50% रक्कम सुरुवातीला तुम्हाला मिळणार, 70,000 रुपये मिळतात, 69,000 रुपये. त्यानंतर परत तुम्हाला त्याचे राहिलेले 30% परत आणि 20% असंच आहे याच्यामध्ये सुद्धा MRGS अंतर्गत त्याची फळबाग लागवड तुम्हाला 2,69,000च्या पुढे आता 297 रुपये प्रतिदिन लेबर चार्जेस झालेले आहेत सरकारी, 297 रुपये सर, हा म्हणजे त्याचं जवळजवळ 2.75 लाख रुपये एका हेक्टरचे, त्याच्यामध्ये कुशल आणि अकुशल ही रक्कम तुम्हाला दिली जाते. कुशल म्हटल्यानंतर परत तुम्हाला गडबडला. कुशल म्हणजे काय की बाग लागवड केल्यानंतर तुम्हाला रोपं जे लावताय ते रोपं तुम्ही स्वतः खरेदी करून आणताय, त्याला कुशल बिल म्हणायचे, त्याचे पैसे तुम्हाला मिळत आहेत. आता त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला खत, त्यानंतर बाकीचे काही कीटनाशक वगैरे घालायचे असतात त्याचे सुद्धा पैसे तुम्हाला मिळत आहेत. म्हणजे कुशलची रक्कम ह्या 3 वर्षांमध्ये साधारणपणे लाख 1.25 लाखापर्यंत रक्कम भेटते. उर्वरित रक्कम हे अकुशल म्हणजे तुम्हाला मस्टर स्वरूपामध्ये मिळत आहेत, त्याच्यावर सुद्धा तुमचा कल असला पाहिजे.
गावातील एकही महिला भगिनी या योजनेपासून महिन्याचे 1,500 रुपये मिळणार आहे त्यापासून वंचित राहिली नाही पाहिजे. कोणी असू द्या, ज्याचं उत्पन्न कमी आहे, म्हणजे त्या अटीत बसणारं 8 लाख रुपयाच्या आत ज्याचं उत्पन्न आहे, अशी सगळ्या महिला माता भगिनी सगळ्या या योजनेसाठी पात्र आहेत. तो कार्यक्रम आम्ही 1 ऑगस्टपासून घेतला. जत तालुक्यात जवळजवळ आतापर्यंत 47,000 महिलांची नोंदणी झालेली आहे, पण अद्यापही अजून काय महिला शिल्लक आहेत. तर आपल्या आजूबाजूच्या ज्या कोण महिला असतील आणि कुठले कागदपत्र मिळत नाही, समजा काय मिळत नाही, आदिवासी दाखला मिळत नाही किंवा रेशन कार्डात नाव नाही, तर ह्या योजनेसाठी आमच्या तहसील कार्यालयाच्या लेवलवर साहेब एक विशेष शाखा ओपन करून आम्ही हे तात्काळ द्यायची व्यवस्था जतला केलेली आहे. तरी जर कोणाला अडचण येत असेल तर त्यांनी जतला जाऊन तात्काळ या योजनेचा लाभ घ्यावा. रेशन कार्डात नाव नाही म्हणून त्या महिलेचं नाव येत नाही, तिच्याकडे काहीच कागदपत्र नाही म्हणून येत नाही, तर मतदार यादीत पण नाव लावून आम्ही देतो आणि रेशन कार्डात पण नाव लावून देतो. तर 2 तारखेला आमचा एक युवा युवा प्रशिक्षण म्हणून कार्यक्रम झाला. युवकांसाठी जी काय आता सरकारनं जी योजना जाहीर केली की बाबा 12वी पास झालेली मुलं, 12वीनंतर ITI D.Ed केलेली मुलं आणि पदवीधर मुलं, तर 12वी जे झाली असेल त्याला सरकार प्रति महिना 6,000 रुपये देणार आहे. आणि जे 12वीनंतर डिप्लोमा वगैरे जे केलेले आहेत त्यांच्यासाठी सरकार प्रति महिना 8,000 रुपये देणार आहे. आणि जे ग्रॅज्युएट झालेले आहेत, 15वी झालेली आहे ज्यांची, त्याच्यासाठी सरकार 10,000 रुपये प्रति महिना देणार. तर तुमचे कोण बंधू मित्र कोण जर असे असतील आणि वयवर्षे 18 ते 35 मधले जर असतील, पात्र असतील 18 ते 35, तर ते मुलगा आता 12वीला आहे आणि 13वीला ॲडमिशन घेतले तर तो पात्र नाही यासाठी, किंवा 12वी पास झाला आहे आता ITला जातोय तो ह्याच्यासाठी पात्र नाही, किंवा ग्रॅज्युएट झाला आहे पुन्हा आता MA करतोय, M.Ed करतोय किंवा MSc करतोय तर तो ह्यासाठी पात्र नाही. जर त्याचं शिक्षण पूर्ण झालं असेल तर तो या योजनेसाठी पात्र आहे. महिन्याला आपण त्याला 1,500 रुपये देणार आहे. अशी ही दुसऱ्या दिवशी असा आमचा कार्यक्रम झाला. तिसऱ्या दिवशी आमचा असा कार्यक्रम झाला की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. म्हणजे यात काय आहे तर जी काय 66 ठिकाणं देशातली आपल्या ठरवलेली आहेत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत, तर समजा तुम्हाला आता इथून आता बऱ्याच जणांना वाटतंय अयोध्येला जावं, पण शक्य नाही. तर ज्याचं वय 60 वर्ष आहे अशा व्यक्तींना जाण्या येण्याचा आणि राहण्याचा जो काही खर्च असेल रेल्वेनं किंवा बाय रोड रस्त्यानं जर जायचा, रस्त्यानं जायचा किंवा ह्याचा खर्च असेल तर तो सरकार खर्च करणार आहे. मात्र 60 वर्षाच्या वरचा असावा, तुम्ही या महाराष्ट्रातला नागरिक असावा, तुमच्याकडे रेशन कार्ड असावं, आधार कार्ड असावं आणि एक डॉक्टरचं प्रमाणपत्र असावं की बाबा हा माणूस जायला पात्र आहे, नाहीतर हा माणूस तिकडं घालवायचा तिकडं जायला काय आमचा, म्हणून त्याच्यासाठी डॉक्टरचे प्रमाणपत्र असणं आवश्यक की बाबा हा फिजिकली फिट आहे की जाऊन येऊ शकतो, अयोध्येला जरी जायचं म्हणलं तरी जाऊ शकतो किंवा नेपाळला जरी जायचं म्हणलं भारताच्या बॉर्डरला काही ठिकाण जे आहेत काशी विश्वेश्वर वगैरे आहे तिथं जरी जायचं म्हणलं तर हा जाऊ शकतो. फार फार तर समजा एखाद्याला कोल्हापूरला जायचं महालक्ष्मीला तर तो पण जाऊ शकतो. सरकार त्याचा पूर्ण ट्रॅव्हलिंग खर्च करणार. 60 वर्षाच्या वरच्यांना एखाद्याला वाटलं पंढरपूरला जायचं तर पंढरपूरला जायचं सुद्धा सरकार खर्च देऊ शकतो. पण जास्तीत जास्त ह्या संधीचा फायदा आपल्या घरातील, आपल्या परिसरातील जे काही नागरिक आहेत त्यांना मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. त्यानंतर 4 ऑगस्टला आमचा कार्यक्रम झाला, तो आमचं स्वच्छ आणि सुंदर कार्यालय, सगळी शासनाची प्रशासनाची जी कार्यालय आहेत ती सगळी स्वच्छ आणि सुंदर दप्तर व्यवस्थित बांधून ठेवणे, जतन करून ठेवणे अशा प्रकारचा झाला. आणि आजचा कार्यक्रम आहे तो कृषी मार्गदर्शन म्हणा, जी शेतकऱ्यांसाठी उपयोगी आहेत त्या योजना आमच्या गायकवाड साहेबांनी सगळ्यांना सांगितल्या आणि त्या संदर्भातला कार्यक्रम आहे. परत 7 तारखेला आमचा, 6 तारखेला पण शेती, पाऊस आणि दाखले संदर्भात आहे. परत 8 तारखेला युवा संवाद कार्यक्रम आहे. 8 तारखेला महसूल जनसंवाद कार्यक्रम आहे आणि 9 ऑगस्टला आमचा महसूल ई प्रणाली म्हणून एक कार्यक्रम आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.